नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एक छोटे छोटे टॉपिक जे आहेत इंग्रजी व्याकरणाचे, तर ते कसे आपल्याला सोपे करता येतील, तर त्याच्याबद्दल आपण एक छोटे छोटे हे व्हिडिओ घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात सुरुवात कुठून होते इंग्रजी व्याकरणाची जर आपण विचार केला तर ते आहे parts of speech. Parts of स्पीचला आता तुम्हाला एक काम करायचं आहे, जे की मी अभ्यास करताना मी ही गोष्ट नेहमीच केलेली आहे की ज्यावेळेस तुम्ही इंग्रजीचं व्याकरण करताय आणि ज्यावेळेस तुम्ही मराठीचं व्याकरण करताय तर मराठीच्या व्याकरणाला आणि इंग्रजीच्या व्याकरणाला ह्याला सायमल्टेनियसली विचार करत चालायचं. आता असं बऱ्याच ठिकाणी आहे की जे मराठीमध्ये आहे ते इंग्रजीमध्ये नसेल, जे इंग्रजीमध्ये आहे ते मराठीमध्ये नसेल, पण असं खूप आहे जे मराठीतही आहे आणि इंग्रजीतही आहे. सो त्यामुळे नेहमी या दोघांचा सोबतच विचार करायचा आहे. अगदी छोटं छोटं दोन दोन पाच पाच मिनिटांमध्ये आपण हे सगळं घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे parts of speech. Parts of स्पीचलाच आपण मराठीत काय म्हणतो तर शब्दांच्या जाती म्हणतो. शब्दांच्या जाती म्हटलं की फार आपल्याला सोप्या वाटतात त्या शब्दांच्या जाती, पण इथे इंग्रजी म्हटलं की थोडंसं ते आपल्याला डोक्याला ताप वाटतो तो आपल्या, पण हे फार सगळं सोपं आहे. बघा, सगळ्यात आधी नाम म्हणजेच नाऊन आहे. आता हे नाऊन म्हणजे काय, तर नाऊन आपल्याला फक्त अभ्यासायचं आहे का? आपण जेव्हा स्पर्धा परीक्षांचा विचार करतो किंवा कुठलंही नाऊन आपण विचार करतोय तर फक्त नाऊन येणार आहे का आपल्याला की ह्याच्यातलं नाऊन ओळखा नाही? तर नाऊनच्या मग आपल्याला काय माहिती पाहिजे, तर टाइप्स माहिती पाहिजे. मग ह्या नाऊनचे किंवा नामाचे वेगवेगळे प्रकार कुठले आहेत, तर सगळ्यात पहिल्यांदा आहे तुमचं सामान्य नाम म्हणजेच कॉमन नाऊन आहे, त्यानंतर आहे तुमचं प्रॉपर नाऊन, त्यानंतर काय आहे तुमचं ॲबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, नंतर आहे तुमचं कलेक्टिव्ह नाऊन, नंतर आहे तुमचं काउंटेबल नाऊन, नंतर आहे तुमचं अनकाउंटेबल नाऊन, त्यानंतर आहे तुमचं कंपाऊंड नाऊन आणि त्यानंतर आहे तुमचं कॉन्क्रीट नाऊन. कॉन्क्रीट नाऊन म्हणजेच तुमचं कॉमन नाऊन आणि प्रॉपर नाऊन असतं. हा हा शब्द तुम्हाला नवीन ऐकायला मिळाला असेल. तर हे झालं आपलं नाऊनच्या बद्दल. हे आपण सगळं डिटेलमध्ये म्हणजे दोन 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 मिनिटांमध्ये घेणार आहोत. त्यानंतर आहे तुमचं प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजे काय आहे, तर सर्वनाम आहे. मग सर्वनामाचे सर्वनाम आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नामाबद्दल जो आपण शब्द वापरतो, the word which we use instead of the noun, तर त्याला आपण प्रोनाऊन असं म्हणतो. बघा ना, प्रोनाऊन मध्ये दिलेलंच आहे प्रो आणि नाऊन, म्हणजे नाऊनच्या जागेवर जो वापरतो त्याला आपण प्रोनाऊन असं म्हणतो. तो झाला तो प्रोनाऊन. मग ह्या प्रोनाऊनचे प्रकार किती आहेत, तर ह्या प्रोनाऊनचे भरपूर प्रकार आहेत. मग त्याच्यामध्ये तुमचा पर्सनल प्रोनाऊन असेल, त्यात तुमचा इनडेफिनेट प्रोनाऊन असेल, त्यानंतर तुमचा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असेल, रेसिप्रोकल प्रोनाऊन असेल, डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन असेल, इनडेफिनेट प्रोनाऊन असेल, पर्सनल प्रोनाऊनमध्ये तुमचा फर्स्ट पर्सन असेल, सेकंड पर्सन असेल, थर्ड पर्सन असेल. तर हे सगळे काय झाले तुमचे प्रोनाऊनचे प्रकार. आणि हेच सेम आपण एक्झॅक्टली मराठी व्याकरण जेव्हा आपण अभ्यासतो तेव्हा हे आपण तिथे सुद्धा असंच अभ्यासत आहोत. हे सगळे प्रकार त्याचे असेच करतो. पुढचा आहे तुमचा ॲडजेक्टिव्ह. ॲड करतो तो कशात तरी काहीतरी ॲड करतो. तर हा ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय असतो, तर जो तुमच्या नामाला काहीतरी ॲड करतो, म्हणजे हिरवं झाड, हिरवे डोंगर, तर ह्या डोंगराला तो काहीतरी माहिती ॲड करतो, त्यामुळे हिरवं किंवा ग्रीन माउंटेन्स. तर हा जो ग्रीन आहे, हा जो हिरवा हा शब्द आहे, याला आपण काय म्हणतो? ॲडजेक्टिव्ह असं म्हणतो, याला आपण विशेषण असं म्हणतो. मग याचे सुद्धा प्रकार आहेत. ॲडजेक्टिव्ह ऑफ तुमचा क्वालिटी आहे, ॲडजेक्टिव्ह ऑफ तुमचा क्वांटिटी आहे, बरोबर. तर हे झाले ॲडजेक्टिव्ह ऑफ तुमचा नंबर आहे. तर हे झाले तुमचे ॲडजेक्टिव्हचे प्रकार. पुढचा आहे तुमचा ॲडवर्ब. ॲडवर्ब म्हणजे काय असतो? तर सेम जसं आपण म्हणालो, ॲड करतोय वर्बमध्ये. वर्बमध्ये ॲड करतोय म्हणजे काय, तर तुमच्या वर्ब बद्दल तो माहिती सांगतोय. म्हणजे तुमचा जो वर्ब आहे, वर्ब म्हणजे काय असतं? ॲक्शन वर्ड असतं. जी काही कृती तुमच्या वाक्यामध्ये चाललेली आहे तर तिला आपण वर्ब असं म्हणतो, क्रिया असं म्हणतो. तर हे जे क्रियापद आहे, या क्रियापदाची माहिती जो सांगतो त्याला आपण ॲडवर्ब म्हणतो. म्हणजेच काय असतं त्याच्यामध्ये की एखादा व्यक्ती चाललेला आहे, मग तो कदाचित फास्ट चाललेला असेल, कदाचित तो स्लोली चालत असेल, कदाचित एखादी व्यक्ती बोलत असेल, एखादी व्यक्ती स्लो बोलत असेल, फास्ट बोलत असेल, तर हे स्लो झालं, फास्ट झालं, फास्टली झालं, स्लोली झालं, हे जे शब्द आहेत या शब्दांना आपण काय म्हणत असतो? ॲडवर्ब. काय म्हणतो यांना आपण? ॲडवर्ब. त्यानंतर आहे तुमचा वर्ब. वर्ब आपण बघितला, the word that expresses an action or a state of being. मग नेहमीच आपण लहानपणापासून हे बघतो की action word, action word, action word म्हणजे वर्ब. पण मग is, am, is झाला, ॲम झाला, वॉज झाला, वेअर झाला, हॅज झाला, हॅव झाला, आर झाला, मग हे काय? मग याच्यात कुठली ॲक्शन आहे का नाही? मग हे काय स्टेट ऑफ बीइंग आहे की एखादी वस्तू असणे, स्टेट ऑफ बीइंग. तर ह्याला सुद्धा आपण काय म्हणत असतो? याला आपण वर्ब म्हणजेच क्रिया असं म्हणत असतो. पुढचं आहे तुमचं प्रेपोजिशन. तर हा प्रेपोजिशन तुमचा काय करत असतो, तर तो एक वर्ड असतो जो वर्ड तुमच्या नाऊन आणि प्रोनाऊनची जी एकमेकांसोबत असलेलं जे रिलेशन आहे हे रिलेशन एक्सप्रेस करायचं काम करतो. त्याला आपण काय म्हणत असतो? त्याला आपण म्हणतो प्रेपोजिशन. त्याला आपण म्हणतो प्रीपोजिशन. प्रीपोजिशन. आता ह्याला एक्सप्लेन केलं त्याची व्याख्या वेगळी बनते आणि हे ओळखायला एकदम सोपं जातं. इथं तुम्ही प्री आणि पोझिशनचा जर विचार केलात तर एखादी वस्तू आहे, the pen is on the table, the on the table. मग हा जो ऑन हा शब्द आहे, हा ऑन काय करतोय तर त्या पेनची पोझिशन सांगतोय, म्हणून तो प्रेपोजिशन आहे on. The cat is in the box. ती कॅट जी आहे तर ती इन आहे. कशाच्या इन आहे म्हणजे तिची पोझिशन सांगतोय की ती बॉक्सच्या आतमध्ये आहे. तर हा इन काय झाला तुमचा प्रेपोजिशन झाला. पुढे आहे तुमचं कंजंक्शन. तर जंक्शन जे असतं, तुम्ही जंक्शन तुम्हाला माहिती आहे, रेल्वेचं जंक्शन घ्या. तर इथं काय होत असतं, तर या ठिकाणी दोन ट्रेन असतील तर या वेगवेगळ्या एकत्र येत असतात, किंवा दोन तुमच्या, आता इथं जसं मुंबईचा जर आपण विचार केला तर वेस्टर्न लाईन आहे, हार्बर लाईन आहे, सेंट्रल लाईन आहे. तर जंक्शन आहे दादर, कारण तिथे वेस्टर्न लाईन आणि मग तुमची जी सेंट्रल लाईन आहे ही एकत्र येते. कुर्ला हे जंक्शन आहे, कारण तिथे सेंट्रल लाईन हार्बर लाईन तिथे एकत्र येते. म्हणजे काय की कंजंक्शन हा शब्द काय सांगतो की ज्या ठिकाणी काहीतरी जोडलेलं आहे, मग जोडलेला तुमचा शब्द असू शकतात, दोन शब्द असू शकतात किंवा जोडलेली दोन वाक्य असू शकतात. ही काय सांगतात तुम्हाला, कंजंक्शनच्या माध्यमातून ही दोन वाक्य, दोन शब्द जोडलेली असतात, म्हणून तिथं आपण कंजंक्शन असं म्हणतो. पुढचा आहे तुमचा इंटरजेक्शन. इंटरजेक्शन म्हणजे काय आहे, तुमच्या तीव्र ज्या काही भावना आहेत, जे तुमचे स्ट्रॉंग इमोशन्स आहेत, हे एक्सप्रेस करणारे जे काही वर्ड्स आहेत, तर त्यांना आपण इंटरजेक्शन असं म्हणत असतो. तर हे झाले तुमचे PARTS OF SPEECH. अतिशय सोपं आहे हे सगळं, फक्त त्याला व्यवस्थित इंटरेस्ट घेऊन थोडंसं इंग्रजी ग्रामर केलं तर ते तुम्हाला अतिशय सोपं जातं. आणि जसं मी पहिल्यांदा म्हणाले की जेव्हा तुम्ही मराठी ग्रामर आणि इंग्रजी ग्रामर, जसं मगाशीच आपण ते म्हणालो की भरपूर गोष्टी साम्य आहेत, त्या साम्यवाल्या जरी गोष्टी तुम्ही एकत्रित त्यांचा अभ्यास केलात की मग ह्याला जर मराठीत असं म्हणतो तर मग हे इंग्रजीत आहे का, मग ह्याला इंग्रजीत आपण काय म्हणतो, एवढा जरी आपण विचार केला तरी तुमचं इंग्रजी ग्रामर फार सोपं होऊन जाईल. ठीक आहे, आणि यासोबतच आपण आपली इंग्रजी व्याकरणाची जी बॅच आहे त्याच्यात आपण अगदी डिटेलमध्ये इंग्रजी व्याकरण घेतलेले आहे, तर ती आपल्या ॲपवरती उपलब्ध आहे. त्याची फीज सुद्धा अतिशय कमी आहे की ज्याच्या माध्यमातून अगदी आपण हे छोटे छोटे हे घेऊ, त्याच्यात तुम्हाला समजूनच जाईल की ते किती सोपं आहे. त्या सगळ्या गोष्टी ते आपण त्याच्यात इन डिटेलमध्ये घेतलेल्या आहेत. त्यासोबतच आपली दुसरी इंग्रजी इंग्रजी व्याकरणाची बॅच आहे ज्याला जवळजवळ हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतलेले होते जेव्हा आपली जी दोन हजार तेवीसची मुख्य परीक्षा होती तेव्हा, कारण तिचा अतिशय जास्त विद्यार्थ्यांना फायदा झाला. पंधरा ते सोळाच लेक्चर्स आहेत, एका टॉपिकचा एक लेक्चर, मात्र ते पंधरा ते सोळा लेक्चर तुम्हाला पंधरा दुने तीस मार्क द्यायला फार जास्त मदत करतात. सो त्या दोन्ही ज्या बॅचेस आहेत तर त्या आपल्या ॲपवरती उपलब्ध आहेत, त्याच्याबद्दलची माहिती डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.